गेल्या 2 वर्षापासून कोरोना काळामुळे सर्वसामान्य माणसाची परिस्थिती खूप गंभीर झाली आहे. त्यात निराधार अपंग हा तर भिकेला लागलेला आहे. अशा खूप गंभीर आणि हलाखीच्या परिस्थितीत शासनाचा कायदा 2016 अंतर्गत 5% निधी अजूनपर्यंत त्यांना तालुक्यातील ग्रामपंचायत व नगर परिषद अंतर्गत मिळायला पाहिजे होते, परंतु अपंगांना गेल्या काही वर्षात त्यांच्या हक्क अधिकारापासून वंचित राहावे लागत होते, तर काहींना 5% निधी योजना अनुदानापासून वंचित राहावे लागले आहे. ही सर्व बाब लक्षात आल्यानंतर अपंग जनता दल तालुकाध्यक्ष अजय वाहुरवाघ यांनी पुढाकार घेऊन 18 फेब्रुवारी 2022 रोजी अपंगांच्या 5% निधी आणि घरकुलमध्ये प्रथम प्राधान्य देण्यात यावे असे निवेदन नगर परिषद अंजनगाव सुर्जी यांना सादर केले होते. या निवेदनाची नगर परिषद प्रशासनाने दखल घेऊन अंजनगाव सुर्जी शहरातील अपंगांना 5% निधी वितरित करण्याचा निर्णय घेतला. हे काम वरिष्ठ लिपिक रामकृष्ण सोळंके यांच्या अंतर्गत पार पडले. अंजनगाव सुर्जी शहरात एकूण 517 अपंगांची यादी आहे. त्यामध्ये अस्थिव्यंग 2071, अंध 88, मतिमंद 106, मूकबधीर कर्णबधीर 52 असे एकूण 517 अपंग आहेत. त्यांच्यासाठी 4,15,000 रुपये इतका निधी वाटप करण्यात आलेला आहे.
गेल्या 15 दिवसापूर्वी आम्ही निवेदन दिलं होतं महानगरपालिकेला, नगर परिषदला, अपंगाचा 5% निधी वाटप करण्याबद्दल. तर त्या अनुषंगाने आज आम्हाला यश आलेलं आहे आणि आज नगर परिषदनं 4,50,000 रुपये हे अपंगासाठी 5% निधी 517 लोकांना आज वाटप करण्यात आलेला आहे. त्या आज जमलेला आहोत. धन्यवाद.
उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.